नमस्कार मंडळी, तुमची आई तुमचं स्वागत करते. माझी नातनी नातनी आहे ना, तिला जुन्या पद्धतीचं लोणचं आवडचा. हां, माझ्या मामाकडे राहायला, आमच्या घरी राहायला यायची ना, ती तेच लोक लोणचं मागायची, तेच तिला जुन्या पद्धती आवडते. आता तिने मला सांगितलं की आई तुझ्याच हातचं लोणचं खायचं आहे जुना. आज मी बनवून दाखवते. लाल रंगाचा लोणचं तुम्ही भरताना तर आता हळदीचं भरायचा, मला खूप आवडेल, पटकन तयार होते. आपण पहिली भरतो ती जुनी लोक तसा पिवळा.
या आंब्याच्या फोडी सुकवायच्या अगोदर एक किलोच्या होत्या, सुकवल्यानंतर त्या थोड्या कमी होतात. आणि आता आपण पाहूया आई आता ह्यामध्ये कोणतं साहित्य घालत आहे. खूपच मस्त चमचमीत आंब्याचं लोणचं तयार होते. व्हिडिओ पाहत राहा. हे पहा, हे इतकं साहित्य आपण घेतलेलं. आई सांग जरा काय काय घेतलंय ते.
हिरी डाळ, राय डाळ, ही मे मेथी डाळ, हिरी डाळ,
मेथी हिरी डाळ चार चमचे घेतलेली आहे, मेथी डाळ दोन चमचे घेतलेली आहे आणि राई डाळ दोन चमचे, एक चमचा
बडीशेप घेतलेला आहे.
थोडासा वाटून घेतलाय म्हणजे त्याचा सुगंध पण एनहान्स होतो, वाढतो त्याचा सुगंध. आणि आपल्याला लागणार आहे हळद.
हळद
तर पाहूया आपण हळदीचं प्रमाण कसं असणार ते. एक महत्त्वाचं हिंग, मी तुम्हाला सजेस्ट करेल की वनदेवी
दोन दोन चमचे
वनदेवी हिंग घ्या, कारण ह्याचा फ्लेवर सुंदर असतो. हा कुठलाही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. दोन चमचे घालणार आहोत ह्यातला आपण. आपल्या घरी जो नॉर्मल चमचा असतो ना, त्याच चमच्याचा आम्ही उपयोग करणार आहोत. हे आंबे आणल्यानंतर स्वच्छ धुवायचे, पुसायचे, त्याच्या फोडी करायच्या आणि मग त्याला मीठ लावायचं. मीठ लावल्यानंतर ह्याला दोन दिवस तसंच ठेवून दिलं, मिठाचा पाणी होतो, नंतर तो पाणी काढून टाकायचा, तो पाणी घ्यायचा नाही आणि एका उन्हामध्ये फक्त सुकवायचे. त्यानंतर बघा असे रेडी झालेले आहेत. आणि अजूनही तुम्हाला जर बघायचं असेल, अजूनही काही डाऊट असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आपण लोणच्याचे व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, त्यामध्ये सर्व माहिती आहे ऑलरेडी, नक्की चेक करा. चल आई, आता लोणचं कसं भरायचं ते पटापट सांग सगळ्यांना.
राय डाळ दोन चमचे राय डाळ, मेथी एवढीच टाकते, एक चमची, कोडू आहे हा व्हायचा
हां, दोन चमचे घेतली होती, पण आईने आता एकच चमचा घातलेली आहे.
बस. हे टाकू,
हां, एक चमचा
बडीशेप,
हिरी डाळ आईने तीन चमचे घातलेली आहे. बघा, हिरी डाळ ही एक चमचा ठेवली आणि मेथी डाळ इकडे थोडी ठेवलेली आहे, तर हे प्लीज लक्ष असू द्या. आई आता हळद घालत आहे यामध्ये. घाल आई. आईने दीड टेबलस्पून हळद घातलेली आहे. तसेच आई आता घालत आहे हिंग.
हे बघा, तेल गरम करायचं आणि ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. गरम तेलाचा वापर आपण लोणच्यामध्ये करणार नाही आहेत, नाहीतर मग ते खराब होते लोणचं.
ते पुढे पण थांब
आई आता ह्या लोणच्याला थोडंसं ट्विस्ट देणार आहे.
थोडा
आई दाखव किती गूळ घेतलेला आहे.
एक ख एक खडा गोळ्या, एक खडा
हे बघा, थोडंसं गूळ घालत आहे यामध्ये की थोडासा गोडूसपणा याला येणार ना, तेव्हा ते फार सुंदर लागणार.
चवीला चव लाग्या करते.
घाल. आई आता आपल्याला जुन्या पद्धतीचं लोणचं दाखवत आहे. म्हणजे जसं आपण लाल रंगाचं बनवतो ना मिरची पावडर आणि मिर लोणच्याचा मसाला घालून, तर ह्यामध्ये ते स ते सर्व न घालता फक्त हळदीतलं बनवायचं. शरीर शरीरासाठी तर तुम्हाला माहीतच आहे की हळद हे गुणकारी आहे आणि ह्यामध्ये जे पण आपण सामान वापरलेलं आहे ते अर्थातच आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी मस्त आहे. आणि अशा पद्धतीचं तुम्ही लोणचं नक्की नक्की बनवा, कारण या जुन्या माणसाचे हात जेव्हा या लोणच्याला लागतात ना तेव्हा हे काय सांगू तुम्हाला, ह्याची चव न विसरणारी असते.
काड्या पोट
म्हणजे मी लहान होते इतक्या वर्षाने सुद्धा मला ती चव लक्षात आहे, कारण या हां बोल.
आईच्या हाता खाले, आईच्या हाता खाले. आई आईच्या घरी येतो ती लहानपणा लहानपासून, तेव्हा माझं मी भरतो ती ना, ती खातो तिला आता आठवण आली जुना खायचा.
हां, म्हणजे आईच्या सुरकुतलेल्या हाताची चव ह्यामध्ये उतरते आणि आई जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत मला ही चव नक्कीच नक्कीच अनुभवायची आहे आणि ती तुम्हीसुद्धा अनुभवा. आणि हे सर्व साहित्य हाताने मस्त आई एकजीव करत आहे ना त्या पद्धतीने करून घ्या. फक्त आंब्याच्या फोडी भिजतील इतकंच तेल आपण घातलेलं आहे.
मी टाक.
आई आता हे लोणचं किती दिवसांनी रामणार?
एक महिना, एक महिना.
हं? एक महिन्यानी तयार होणार खायला, म्हणजे पावसाळा पण चालू होणार आणि आपलं लोणचं पण तोंडाला लावायला.
हां हां हो ना. पुढचा महिना प पुढचा महिना संपत आला, पुढचा महिना.
ओके, म्हणजे जुलैपासून आपण खायला मोकळे
हां, पुढचा महिना.
का? मग पावसाळ्यामध्ये तुम्ही भाजी बनवा, डाळ बनवा, का तोंडाला लावायला हे प्लेटमध्ये बाजूला घ्यायचंच घ्यायचं.
हां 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 संध्या.
फार सुंदर. आता या लोणच्याच्या फोड्या आपण या बरणीमध्ये घालत आहोत. तुमच्याकडे जर चिनी मातीचं भांडं असेल ना तर उत्तम, तर ते वापरा तुम्ही, किंवा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही हे ठेवू शकता.
हां
हे जेव्हा लोणचं व्यवस्थित मुरणार ना तेव्हा या प्रत्येक फोडीमध्ये आपण घातलेलं साहित्य आतपर्यंत जाणार, किती भारी लागणार.
भरला गेली.
आणि आई तुझा हात लागलाय म्हणजे हे शंभर टक्के खूप भारी होणार, म्हणजे भारी झालंच आहे, व्हायची गोष्टच नाही आहे.
हां, तेल मी घालते, कुणीच घालणार कोणी बरणी भरायली.
तुम्ही हे लोणचं ना, जुना लोणचा बा नुसतं भात घेतलं आणि भातावर घेतलं तर जेवायला वाटेल. भाजी डाळ नसली तर नुसतं घेऊन जेवतात.
आणि आई, मी मामाकडे यायची, तू सुरुवातीला सांगितलं ना, तर मी तुला आठवते का, फक्त भात घेऊन भातावर तुझ्याकडे सांगायची, आई मला भातावर लोणचं दे.
हां, तर रस घ्यायचा, तेल घ्यायचं आणि घ्यायची.
आणि मी हां, म्हणजे हे दिसते तुम्हाला ह्याचा सगळा मसाला, तर थोडासा तेलासकट घ्यायची मी आणि त्याच्याने जेवायची. खूप सुंदर लागायचं, पोट भरून जेवायची. आणि स्पेशली आपण हे पावसाळ्यासाठी सगळं करून ठेवतो, हे वर्षभर टिकणार. आपण पावसाळ्यामध्ये मच्छी वगैरे उपलब्ध नसते ना त्यावेळेला, आणि त्याला चवही सुंदर लागते.
थोडासा मी हंडीला बंद कर,
आता ह्यामध्ये बघा थोडं तेल आपल्याला घालायचं आहे बरणीत भरल्यानंतर.
वरती नाही आला पाहिजे तेल. बस बस
आता हे तयार झालेलं जे आपण सगळा मसाला लावून ठेवला आहे ना, हे फ्रीजमध्ये ठेवायचं व्यवस्थित पॅक करून. तीन चार दिवसांनी तुम्ही ओपन करा आणि चमच्याने असं वर खाली करून घ्या, म्हणजे एकदमच एक महिना ओपन करायचं नाही असं करू नका. अशा या फोडी सगळ्या वर खाली करायच्या आणि मग वीस बावीस दिवसानंतर हे लोणचं तयार झालेलं असणार. हे बघा, तेल कितपत घालायचं, अशा फोडी वरतून दाबायच्या. हे बघा, सर्व फोडी मस्त ह्यामध्ये बुडल्यात.
झालं बा.
इतकं तेलाचं प्रमाण असायला पाहिजे.
माझ्यासारखा जुन्या पद्धतीचा लोणचा बनवून बघा आणि खाऊन बघा. म्हणजे लोणच्याची पद्धत तुम्ही बघितली तर त्याबद्दल धन्यवाद.
बरणी बंद करायच्या अगोदर हे सर्व व्यवस्थित आई पुसते त्याप्रमाणे स्वच्छ करायचं आणि मग झाकण लावायचं.
तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया तुमचा अमूल्य वेळ सबस्क्राईब करण्यासाठी द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, स्वतःची व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.